महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी सिटी इंडिया न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, सिटी इंडिया न्यूज परिवार.
सुलतानपूर जिल्हा परिषद उर्दू स्कूलमध्ये ध्वजवंदन आणि देशभक्तीच्या नारांचा वर्ष. सुलतानपूर शहरातील जिल्हा परिषद उर्दू स्कूलमध्ये आज सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या प्रांगणात ध्वजवंदन करून देशाला अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांना देशभक्तीच्या नारांचा वर्षाव करत देशप्रेमाची भावना व्यक्त केली. या कार्यक्रमात मुख्याध्यापक मोहम्मद आसिफ कुरेशी यांना विद्यार्थ्यांना देशाच्या संविधानाचे महत्त्व आणि आपल्या कर्तव्याबद्दल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांची गावामध्ये रॅली काढून एकतेची भावना व्यक्त करण्यात आली. यावेळी शिक्षक इलाही नूर मोहम्मद कलीम कुरेशी, निजाम सर, मोहम्मद गयास सर, सईद सर, फारुकी सर्व शिक्षिका कनीज फातिमा आसमा मॅडम व समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष व सदस्य व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे शिक्षकांनी मिळून केले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.